डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात धडगाव तालुक्यात घडला राजकीय भूकंप. एकाच वेळी सहा गावांमधील ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीत केला प्रवेश. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच घडली एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश करण्याची घटना. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास नीतीवर व नेतृत्वावर विश्वास दर्शवित धडगाव तालुक्याच्या अतिदुर्गम भागातील एक दोन नव्हे तर तब्बल सहा गावांमधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्रितपणे येऊन भारतीय जनता पार्टीत सामूहिक प्रवेश केला आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश करण्याची घटना घडली असून हा राजकीय भूकंप मानला जात आहे. धडगाव तालुक्यातील बोरी या गावी दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात हा जम्बो स्वरूपातील पक्षप्रवेश पार पडला. धडगाव तालुका हा काँग्रेसचे विद्यमान खासदार ॲडव्होकेट गोपाळ पाडवी तसेच माजी मंत्री के सी पाडवी यांचे प्रमुख कार्यक्षेत्र आहे. त्याचबरोबर एकनाथराव शिंदे गटाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार आमशा पाडवी यांच्या विधानसभा क्षेत्रातील ही प्रमुख गावे आहेत. ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता स्थानिक ग्रामस्थांमध्ये या दोन्ही नेतृत्वांबद्दल नाराजी आहे हे अधोरेखित होत असून गावित गटाने आज मोठा राजकीय धक्का दिला आहे, असा दावा भारतीय जनता पार्टीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात मागील अनेक वर्षांपासून गावपाड्यांवर कुठलाही विकास काँग्रेसच्या आमदारांनी तसेच विद्यमान आमदारांनी केला नाही. यामुळे या अतिदुर्गम भागातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाळ, सावऱ्या दिगर, गुंडान, चाफळा या गावातील काँग्रेस आणि शिवसेना पक्षातील केवळ पंधरा वीस कार्यकर्त्यांनी नव्हे तर संपूर्ण गावाने भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत होत्या आणि शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ महिला उपस्थित राहिल्या. प्रवेश करणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांनी या प्रसंगी सांगितले की या अतिदुर्गम भागातील गावांना रस्ते, पाणी, वीज यासारख्या प्राथमिक सुविधा मिळाव्या यासाठी पस्तीस चाळीस वर्षांपासून प्रतीक्षा केली जात आहे. परंतु स्थानिक आमदारांनी कधीही बदल घडवला नाही. परंतु आता मोदी सरकारकडून तसेच डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून अपेक्षा असल्याने आम्ही राजकीय बदल घडवण्याची ही भूमिका घेतली आहे. आम्हाला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यावर, त्यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीवर विश्वास असल्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश केला आहे, असेही प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सांगितले. या प्रसंगी प्रमुख भाषणात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की अतिदुर्गम भागाच्या कायापालट घडावा या उद्देशानेच आपण जिल्हा निर्मिती घडवली होती. तेव्हापासून आरोग्य, शिक्षण, रस्ते, वीज, पाणी सर्व सुविधा आदिवासी गावांना मिळवून देण्यासाठी जटत झटत आलो आहोत. अनेक गावपाड्यांचा कायापालट घडवला, तसेच या भागाला देखील नक्कीच न्याय मिळवून देईल, अशी ग्वाही या प्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली.
या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार तालुका अध्यक्ष दीपक पाटील, धडगाव तालुका अध्यक्ष पिंट्या पावरा, सामाजिक कार्यकर्ते सुभाष आप्पा पावरा, भीमसिंग पाडवी, माजी नगराध्यक्ष लतीश मोरे, रमेश वसावे, बोरीगाव ग्रामपंचायत सदस्य रेला पावरा, सुखलाल पावरा, शिवाजी पावरा, रायसिंग पावरा, प्रताप पावरा, सीमा पावरा, गोविंद पावरा, गण्या पावरा, आकाश पावरा, हेमंत पावरा, विशाल पावरा, सरपंच दिलीप पावरा, बिभीषण पावरा आदी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
अ, धडगाव धडगाव येथील अतिदुर्गम असे पाच सहा खेड्यातील अ, दु- पक्ष पक्ष विविध पक्षाच्या लोकांनी आ- आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला.